नमस्कार, मी ज्योतिष किचन रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण घरच्या घरी श्रीखंड कसं बनवायचं त्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी लागणार साहित्य पिस्ता, चारोळे, फ्रेश क्रीम, बदाम, साखर, वेलची, काजू आणि एक लिटर दूध. पातेल्यात एक लिटर दूध उकळी येण्यासाठी ठेवले. दुधाला उकळी आली आहे, गॅस कमी करायचा आहे आणि दोन तीन मिनिटं आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. गॅस बंद करून घ्यायची आहे आणि दूध कोमट होऊन द्यायचं आहे आपल्याला थोडं. आपलं दूध कोमट झालं आहे, आपण त्यामध्ये दोन चमचे दही घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आपल्याला आठ ते नऊ तास असंच ठेवायचे. तुम्ही दही रात्री जरी बनवून ठेवलं तरी पण चालेल. सात ते आठ तास झाली आहे, छान मऊ आणि घट्ट दही तयार झाले आहे. पातेल्यावरती चाळण ठेवायची आहे, त्यावरती स्वच्छ असा कॉटनचा कपडा टाकायचा आहे. त्यावरती आपण हे दही गाळून घेणार आहे. याची घट्ट अशी पॅक गाठ बांधायची आहे, म्हणजे पूर्ण पाणी असं निथळून जाईल आणि रात्रभर असंच लटकून ठेवायचं आहे आपल्याला. चक्का आता आपण बाउलमध्ये काढून घेऊ. आपला चक्का तयार झाला आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यावरती दोन तासासाठी त्याला टेस्ट छान लागते. आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आता. त्यामध्ये आपण दोन चमचे फ्रेश क्रीम घालू, ती व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यामध्ये येलो कलरचा फूड कलर घालू, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये आपण चारोळे घालू, बदाम, काजू, पिस्ता व्यवस्थित मिक्स करायचे. त्यामध्ये एक वाटी पिठी साखर घालायची. छान प्रकारे मिक्स करून घ्यायचे आपल्याला. छान प्रकारे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये वेलची पावडर टाकू आपण आणि त्याला परत आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आता. त्यावरती थोडं चिमूटभर मीठ टाकायचे. परत छान प्रकारे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे आपण श्रीखंडाला फ्रीजमध्ये दोन ते तीन तासासाठी ठेवून देऊ. दोन तीन तास झाले आहे, आपण आता फ्रीजमधून बाहेर काढला आहे. त्यावरती आपण थोडे ड्रायफ्रुट्स घालू.
अशा प्रकारे आपलं छान असं श्रीखंड तयार झालं आहे. त्यावरती आपण थोडे सजावटीसाठी ड्रायफ्रूट्स टुटी फ्रुटी घालू. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा.